पंचायत समिती जावली कुसुंबी गणात बामणोली विभागातून भाजपकडून लक्ष्मी प्रमोद कदम यांना उमेदवारी देण्यात यावी, जनतेची मागणी. छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचे कट्टर समर्थक आणि आपटी गावचे माजी उपसरपंच विठ्ठल नाना यांचे सुपुत्र, बामणोली विभागातील नामांकित उद्योजक प्रमोद कदम यांच्या पत्नी सौ लक्ष्मी कदम यांना उमेदवारी मिळावी यासाठी 38 गावातील नेतेमंडळी प्रत्येकाच्या गाठीभेटी घेत आहेत. आजपर्यंत निवडणुका जवळ आल्या की फक्त नेतेमंडळी जवळ येतात. यावेळी सार्वजनिक बांधकाम मंत्री छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले तसेच सातारा मध्यवर्ती सहकारी बँकचे संचालक श्री ज्ञानदेव रांजणे या विभागाला झुकते माप देतील अशी अपेक्षा विभागातील जनता करत आहे. आजपर्यंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचा अंतिम शब्द म्हणून संपूर्ण जनता पाठीशी राहिली आहे. त्यामुळे यावेळी 38 गावचा सदस्य पंचायत समितीमध्ये असेल असा ठाम निर्धार व्यक्त केला. एकंदरीत या कुटुंबाचे संबंध घराघरात आहेत आणि सुरुवातीपासून उद्योग क्षेत्रात चांगले काम करत अनेक उद्योग व्यवसाय करत सर्वांना नाळ जोडली आहे. त्यामुळे लवकरच उमेदवारी घोषित होईल ही अपेक्षा. दरम्यान या गणात खालील गाव येतात. प्रत्येक गावात ऋणानुबंध शब्द जपले आहेत. धनकवडी, सायळी, करंदी तर्फ मेढा, निझरे, मालचौंडी, एकीव, दुंद, काळोशी, कुसुंबी, मोळेश्वर, सांगवी तर्फ मेढा, सह्याद्रीनगर, गांजे, पिंपरी तर्फ मेढा, करंजे तर्फ मेढा, केळघर तर्फ सोळशी, तेटली, कोळघर, कसबे बामणोली, आपटी, मांटीमुरा, फुरुस, मोहाट, सावरी, मावशी, अंधारी, कास, मौजे शेंबडी, मजरे शेंबडी, फळणी, वाघळी, मुनावळे, उंबरीवाडी, कारगाव, तांबी, मालदेव, वासोटा, वेळे, देऊर, कुसापूर, खिरखंडी, आडोशी, माडोशी, रवंदी या गावाचा समावेश आहे. सामाजिक कार्यकर्त्या सौलक्ष्मी कदम यांनी बचत गटाच्या माध्यम इतर सामाजिक कामात महिला बळकटीकरण करणे, सर्वांना एकत्रित घेऊन काम केले आहे. त्यामुळे नक्कीच वरिष्ठ पातळीवर याची चर्चा होईल आणि उमेदवारी मिळेल आणि बामणोली पूर्व विभागाला न्याय मिळेल. परिवर्तन न्यूजसाठी संतोष मालुसरे, बामणोली.